माहेरून घेऊन गेलेल्या पतीनेच पत्नीचा घातपात केल्याच्या संशयावरून चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. रवींद्र बोर्डे असं गुन्हा दाखल झालेल्या संशयिताचं नाव आहे. या प्रकरणी मृत विवाहितेचा भाऊ विकी पोगरे यानं चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. रवींद्र बोर्डे हा पत्नीला चारित्र्यावर संशय घेऊन मारहाण करून त्रास द्यायचा, त्यामुळे विवाहिता या माहेरीच राहायची. दिनांक 20 सप्टेंबर रोजी रवींद्र बोर्डे घरी येऊन घरकुल मंजूर झाल्याचं सांगून तिच्या पत्नीला दुचाकीवरून घेऊन गेला. रवींद्र बोर्डे यानं त्याची पत्नी रुग्णालयात असल्याचं सांगितलं. घातपात झाल्याचा संशय आल्यानं विचारपूस केल्यानंतर रवींद्र बोर्डे यानं विवाहितेच्या भावाला चाकूचा धाक दाखवून धमकी दिली. विवाहितेला अधिक उपचारासाठी औरंगाबाद इथं दाखल करण्यात आलं होतं. तिथं तिचा काल मृत्यू झाला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत हे करत आहेत.
सर, चंदनझिरा येथील महिलाची डेड बॉडी आणली होती, नेमकं काय घटना घडली होती?
आज विक्की दिलीप पोगरे हे फिर्यादी आहेत, राहणार देऊळगाव राजा. त्यांची बहीण सपना रवींद्र बोर्डे हिचं आसरखेडा येथील रवींद्र बोर्डे याच्यासोबत सुमारे 15 वर्षापूर्वी लग्न झालं होतं. 2 वर्षापासून सपना बोर्डे याच्या चारित्र्यावर सदर रवींद्र बोर्डे जे आहेत ते संशय घेत होते. याच्यावरून त्यांचे नेहमी वाद होत होते. मागं रवींद्र बोर्डे याने सपनाला त्याच्या भावाकडे सोडून गेला होता. 20/9/2024ला रवींद्र बोर्डे हा फिर्यादी विकी पोगरे यांच्या घरी आला व सपना याला सोबत माझ्यासोबत चल, नाही तर मी आत्महत्या करेल असं म्हणून तो सोबत घेऊन गेला होता. ते आसरखेडा मार्गे राजूर तसेच चनेगाव रोड इथून जात असताना निवांत हॉटेलजवळ ते पडले असं सपनाचे पती रवींद्र बोर्डे यांचं म्हणणं आहे. परंतु विकी दिलीप पोगरे यांनी माझ्या बहिणीला त्यांनी मारलं असं त्यांची फिर्याद असल्याने भारतीय न्याय संहिता 103(1) प्रमाणे आपण गुन्हा दाखल केला आहे व सदरचं घटनास्थळ हे बदनापूर पोलीस स्टेशन हद्दीतील असल्याने सदर गुन्हा आपण तिकडे वर्ग केला आहे.
NTV news Marathi.